हम्म, झालं बापा, आलो तिकडून. आता फोन करून देतो मग यायले आणि सांगून देतो काही पोरग चांगलं आहे, हातातून जाऊ नको देऊ, बाबाले धाड म्हणून.
हॅलो,
काय हॅलो आई, किती वेळचा फोन लावून राहिली मी, फोनही उचलत नाही का लवकर? किती रिंग चालली, दोन वेळा मी रिंग लावली.
रिकामी बसली राहतो का मी फोन जवळ? काम करत होती तिकडे, येता येता फोन वाजला. बोल काय म्हणतो?
बरं ठीक आहे आई, गेलो होतो आम्ही तिकडे सगळेजण रसाईले आनंदपूरले, तर आलो मग तिकडून. मी मग तिथून गेली होती पोराच्या घरी, पोराच्या भावासंग बातचीत केली मॅम.
हम्म मग मग समोर
समोर काय, मी फक्त एवढं विचारलं पोरग कसं काय आहे, काय करते, काय किती कमावते, एवढं विचारलं. समोर मी बोलले नाही. तू नुसतं फोन करून पहिलेच म्हटलं मला का तूच नको करजो काही फाडा निवाडा म्हणून, म्हणून मी म्हटलं सांगतो म्हटलं आम्ही म्हटलं तसं आई पोरग लय चांगलं आहे, हातातून जाऊ नको देऊ. आता तू फोन नाही केली असती तर मी तिथच्या तिथंच गोष्ट करून टाकली असती, पाहुणे बोलावूनच घेतले असते मी आपल्या घरी प्रगतीले पावाले. पण तू बोलली ना फोनवर का नको पाहुणे घरी नाही बोलावायचे, बाबा जाईन पहिले, म्हणून मी सांगतो म्हणून सांगितली. मग आता तू कधी कधी पाठवतो बाबाले? पटकन बाबाले पाठव, चांगले पोरं राहत नाही.
पटकन म्हणजे काय आताच पाठवून देऊ काय?
आता पाठवशील तर आता पाठव. कधी पाठवत होता? दोन महिन्याला? आता मी विचारून आले ना तिथून, सांगतो म्हटलं मी. तर मी म्हटलं मी मा ननदबाईच्या सासूले फोन करून सांगन म्हटलं काय निर्णय आहे काय नाही तर. हो म्हणे ते बाई, तर मग सांगतो काय निर्णय आहे, काय सांगू, कधी कधी पाठवतो बाबाले तसं सांग. मग तुम्ही मग तिकडे फोन लावून सांगून देतो की ह्या ह्या टायमाला ह्या ह्या दिवशी बाई येते माझ्या बाबा पोराले पाहाले म्हणून.
आता थांब ना बाई, आता त्या बाबाला येऊ दे, त्याच्या संग बोला लागन. आता मीच कशी सांगू? आता त्याचं कामाची कशी व्यवस्था आहे कशी नाही तर, आणि त्याला काम पाहा लागन पहिले, मग जा लागन ना.
आई कामच पाहत राहता का जिंदगीभर? काम तर लागलेच आहे जन्मापासून तर मरेपर्यंत, पण जे मधातले आपले काम आहे ते तर पहिले करा लागते. हा ते पाय पहिले काम एक दिवस जात जाईन, दोन चार दिवस आठ दिवस नाही राहा लागत बाबाले तिथं, फक्त एक दिवसाचं काम आहे, जाऊन नाही येणं पाहिलं. मी आता पाहिलंच, पण तू आहे ना फोन करून सांगितली बाबाले पाठवतो पहिले म्हणून, नाही मी तिथंच मीच करून टाकत होती निर्णय.
हो येऊ दे त्या बाबाले, मी त्या बाबासंग गोष्ट करतो आणि त्या बाबा कधी जातो म्हणते तर मग मी तसं फोन करतो तुला, सांगून देतो, मग तिकडे चालले जाईन त्या बाबा.
तेच म्हणलं आई, हे पाय जाऊ नको देऊ, पोरगा लय चांगला आहे, पंधरा वीस हजार कमवते म्हणते, आणि साधा सुद्धा त्याची बहीण बी मला काही एवढी फर्रास नाही दिसली, एवढी झगडेल नाही आहे, साधी सुधी आहे. आणि लग्न झाल्यावर मला तर वाटते अलगच राहतील, एकातही राहिले तर काही फरक नाही पडत, फक्त त्याची काय तिघं एक पोरगी आहे, दोघं नवरा बायको आहे, हे दोघं राहतील.
ते समोरची समोर पाहू, पहिले थांबतो, पहिले पोराले पाहू दे, पोरे पोरानं पोरीले पाहू दे, आणि ते बाद मंदीची गोष्ट आहे ते बाई.
हो ठीक आहे मग आई, कर फोन तू काही बाबा जाते तर.
हो हो ठीक आहे, ते बाबा आले म्हणजे मी त्याच्यासोबत बोलतो आणि तसं तुला फोन करतो.
हो ठीक आहे आई.
आता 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 बाई तुम्ही या ना आता बाई, बसा ना.
काय होय आल्याबरोबर फोनवर लागली, काय गोष्ट काय आहे ते? आणि संध्याकाळी त्या दिवशी गेली कुठं होती तू? हा तिथं इनबाई नाही सांगितलं नाही, इनबाई सांगतच होत्या तर तू ना आड घातली मनामध्ये, मंदात टोन मारली. हा काय चालू काय आहे मला सांग, सांग मला पुरी गोष्ट सांग मला. कोणाला फोन लावली होती तू ना?
आता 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 बाई आता तुम्हाला सांगन ना, तुम्हाला टाइम आल्यावर सांगन. आता काय आहे काय निर्णय बसते माहित तर उद्या सांगन ना तुम्हाला. तुमच्या लपून थोडी गोष्ट करणार आहे कोणती.
कायचा निर्णय काय होय सांग मला पहिले, मॅटर काय आहे? हं? काय करून काय राहिली तू अजून? कर- करशील मोठा कांड हा आणशील मा घरावर? सांग मला पहिले काय काय कोणाला फोन केलता तू आणि काय होय गोष्ट कोणती आहे सांग मला पहिले. मग मला माहित होईन तर मग पाय, मग मी भयंकर तुले धुईन.
धुवा धावाची गोष्ट नको करा आता बाई, काही एवढा मोठा कांड नाही करून राहिली मी.
मग सांगत काऊन नाही लपून छपून कायले करतं? उजागरी न कर ना, चांगलं काम करतं तर उजागरी न कर. हा वाईट काम करत असशील तर लपून छपू करतं.
आता बाई काही वाईट नाही काम करून राहिली मी, चांगलंच काम होय.
चांगलं काम कुठं मंदिर बांधून राहिली काय, कुठं धर्मशाळा बांधून राहिली का, कुठं हॉस्पिटल बांधून राहिली का, कुठं शाळा बांधून राहिली, काय करून राहिली सांग मला पहिले.
<laughs> आता बाई तुम्ही बी एवढे मोठे मोठे काम मी करन, <laughs> मग अवकात काय एवढे मोठे मोठे शाळा न दवाखाने बांधायचं. <laughs>
ही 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 नको करू घोडीवाणी, सांग पहिले कोणतं काम करून राहिली, काय निर्णय काय काय होय काय काय गोष्ट काय आहे सांग मला पहिले.
पा सांगतो आता बाई, आता आपण तिथं गेलतो का नाही ननदबाईच्या सासरी, तर ननदबाईच्या सासून एका बाईच्या घरी नेलं होतं. ते होय पोराची बहीण. तर पोरगा चांगला आहे, ड्युटी पाण्यावर ड्युटीवर आहे, फोटो स्टुडिओ मध्ये जाते म्हणते, पंधरा वीस हजार रुपये पगार आहे म्हणते, अशी ते बाई पोराची बहीण सांगत होती.
हा मग मग काय करायला लागते ते पोरग वीस हजार कमावे नाही तर वीस लाख कमावे. तू कायले गेली होती विचाराले?
आता बाई प्रगतीसाठी, मा बहिणीसाठी, मा बहिणीसाठी त्या पोराची गोष्ट करायला मी गेली होती.
असं आता आली लक्षात गोष्ट, त्या बहिणीसाठी सोयरीक जोडायला गेली होती काय तिथं? हम्म मग काय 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 गोष्टी झाल्या मग काय म्हटलं तो?
म्या विचारपूस केली, मला तर बरं वाटलं आता बाई, ठीक वाटलं. आता मा बाबाला मी सांगून दिलं, आता माय बाबा जातील, माया बाबाला ठीक वाटन तर घरी पाहुणे बोलावन, आणि जर जुळलं तर चांगलं, नाही जुळलं तर हरे राम कृष्ण हरी असं आहे. हे होय मा बहिणीच्या सोयरीकची गोष्ट होईन, तुम्हाला वाटलं का काय होईन काय नाही.
पाहिजो समजदारी असन तर सोयरीक मध्ये धस, बहीण का असे ना सगळीवाली हा तरी सोयरीक मध्ये धसू नको ना, चांगलं सोयशीर पाहिलं तर ठीक, नाही तर मग मा बहिणीनं केलं मा बहिणीनं केलं. हं? पाय तुला आताच बजावून सांगतो मी.
नाही आता बाई, माई बहीण तशी नाही, आणि मला सोयरीक वाटलं ते चांगलं. पोराची बहिणी संग बोलली की नाही मी, समजदार एक व्यवस्थित वाटली मला पोराची बहीण. आता पोरग काय माहित, पाहिल्यावरच माहित पडन.
हो कर बापा ठीक आहे, कर काय करतो तो, पण सांगत तर होतं येईन बाई सांगत होत्या तर तिला बी तोंड धरली तिची बी. हा सांगू नाही दिली का मी काय नाही म्हणत होती काय?
तसं नाही आत्या बाई.
असं नाही तसं नाही, मग कसं चालू होय आता स्वयंपाकाले? तसं नाही तर इथं बसली राहू नको.
हो ना, करतो ना आत्या बाई, चला.
हा बेत झालं तुम्ही आले तर एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
काहून काय झालं? कोण घोडं मारलं? अशी आल्याबरोबर सांगून राहिली एका पायावर उभी होऊन. तर चहा की बनवू जराशी आता, मग सांग कोणती गोष्ट होय तो खूपच जरुरी आहे काय? तर चाललं का वाया कुठं?
हा आता चहा मांडतो ना, आता जमते माले घरी. आज आल्याबरोबर चहाच मांडू का, चहाच पेता काय? तर आता बसा नाही का जराशे, तर बसल्या बसल्या सांगतो तुम्हाला. प्रगतीच्या सोयरीकची गोष्ट होय.
बरं बरं ठीक आहे. सोयरीची गोष्ट होय ना तशी अंगणात नको सांगू, आल्याबरोबर मला हातपाय धुऊ दे, चहा मांड आणि मग सांग.
ठीक आहे, या मग हातपाय धुवून या स्वयंपाकघरात, मी तिथं चहा मांडतो आणि चहा शिजता शिजता तुम्हाला गोष्ट सांगतो. या, ललितानं केलता फोन.
ठीक आहे, मांड तू चहा, ये तुम्ही हातपाय धुवून. हम्म सांग आता काय होय, काय म्हणे ललिता?
हा तर ते लोक सगळे ललिताचा पुरा परिवार सासू सासरे सगळे गेले होते तिच्या नंदीच्या सासरी हे आपल्या रसाईले. तर तिथून ललिता एका कोण्यातरी पोराच्या घरी गेली होती, म्हणजे पोराची बहीण, बहिणीच्या पाशी पोरगं राहते म्हणे, तिचा भाऊ तिच्यापाशी राहते. तर ललिता तिथं गेली होती, तुम्हाला नाही सांगू का मी तेच.
हम्म हम्म मग
तर ललिता म्हणते चांगला आहे म्हणते, सोयशीर आहे म्हणते, व्यवस्थित आहे म्हणते, बाबाले सांग म्हणते कधी जाता. तर पोरगा दोघंच बहीण भाऊ आहे म्हणते आणि पंधरा वीस हजार रुपये पगार कमवते म्हणते आणि फोटो स्टुडिओमध्ये आहे म्हणते. तर सांगा तुम्ही आता कधी जाता, वाटते का सोयशीर तुम्हाला? तर जा.
इथून काय सांगू आता मी? आता पोरग कमावते म्हणते, कमावते नाही कमावत काय माहीत. आता जाऊ तेव्हाच माहीत होईल, ते येतील तेव्हाच माहीत होईल, इकडे तिकडे विचारपूस करू तेव्हाच माहीत होईल. काय सांगे मग ललिता, कधी कधी जावं लागते मग? जाऊनच पाहतो मग आता एक वेळा.
हो ललिता तशीच म्हणे. आता तिले वाटलं बापा सोयशीर, आता तुम्ही गेल्यावर तुम्ही पाहिजा सोयशीर वाटते का काय, तर हातातून जाऊ नको देऊ आई म्हणे, पोरगा म्हणे चांगला आहे म्हणे, त्याची बहीण बी समजदार साधी सुधी आहे म्हणे, अशी ललिता म्हणते बापा. तर जाऊन पहा मग कधी जाता तर फोन करून सांगून देतो तिकडे का बा पोराचे बाबा येऊन राहिले म्हणून ललिताले म्हणतो मी. ते मग त्या तिच्या नंदीच्या सासूले म्हणते, तिची नंदीची सासू त्या बाईले सांगून देईन मग, तसे चालले जा मग.
दे ना सांगून, मग उद्याच चालला जातो मग. काय लय लांब लांब आता अजून पेरणी टारणीचा टाईम येऊन राहिला. आता पाहून घेतो आणि जुळलं तर साक्षगण करून ठेवून देऊन दिवाळीत पाहू मग लग्नाचं, नाही कसं?
हो दिवाळीत आता टाइम कुठं राहिला बापा, लग्नाचा टाइम राहिला का आता? तर आलं स्थळ तर जाऊन पाहून द्या.
बरं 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 आलं तर जाऊ नाही देवा, कोंबडीच्या पायाला धागा बांधून ठेवून देवा, पुढं करता येते. उद्या जातो मग, सांगून दे मग ललिताले, बाबा उद्या जातेत म्हणा.
हो मी तिला फोन करून सांगून देतो, ते तिकडे फोन करून सांगून देईन.
प्रगती प्रगती कुठे तिले विचारणं पहिले. हा मेन मेन कोण आहे प्रगती, तिले राहा लागते तिथं, तिले सांभाळायला लागते. प्रगतीले बोला पहिले, तिले विचार जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ. आता आनंदपुरा जास्त शहर नाही, थोडंसं खेड्यावानी आहे गावावानी. तर काय म्हणते पोरगी? हा पोरीच्या मतानच होईन बा.
पोरीच्या मतानं कोण करते हो, आपल्याला सोयीची वाटन ना, आपली पसंत पोरीची पसंत. मा वेळेस मा बापा बापानं नाही विचारलं मला तर करू का नाही करू बाई, पाहायला आले तुम्ही आणि डायरेक्ट मग लग्नातच तुम्हाला पाहिलं मी.
तो टाइम ह्या टाइम लय मोठा फरक आहे. तेव्हा वेगळं होतं, आता वेगळं आहे. आता पोरापोरीला विचारूनच काम करावं लागते. तर मायबापाच्या मनावर काही नाही राहिलं. पोरापोरीची पसंत असली तर सामोरं जाते, नाही तर काही ते भलं नाही मग. हो काही भरोसा नाही मग, ते सामोरं जात नाही. एक महिना काढणं मुश्किल होते पोरीले पोरा संग आणि पोराले पोरी संग, समजले? म्हणून पोरीले विचारून घेणं गरजेचं.
तिनं नाही म्हटलं तर मग राहिली का गोष्ट?
हो ते ना नाही म्हटलं पोरीनं नाही म्हटलं तर मग काय नाही, तू जाशील का तिथं नांदाले का मी जाईन? पोरीलाच जावं लागेल ना. पहिले मला प्रगतीला विचारू दे पहिले, ते काय म्हणते तर मग तिकडे फोन लावजो.
बरं बापा विचारा, घ्या चहा घेऊन घ्या, बसले आहे तिकडेच ते खोलीत, विचारून घ्या तिले.
हो ना, पोरीच्या मतानं होईल, पोरीला निभवा लागते. काय बाईनं सांगितले बी नाही काही. आता काही येते न काही नाही बाई, आजच येते का उद्या येते तर फोन करू का? फोन करून विचारून घेतो. मान काही राहिलं होऊन नाही राहिलं, काय म्हणेन काय नाही तर.
हा बोल संदीप, काय म्हणतो, आला का तू घरी? ते भाऊजी
भाऊजी येवाच्या बाई मी आलो. अं, बाई तू कधीपर्यंत येतो घरी मग? आज येतं का नाही येत मुक्काम आहे तिथं का उद्या?
आता पाहतो बापा, आता काय म्हणतात बाय, आता तसं तर आजच येतो येतो आजच येतो, पण आता वेळेवर नाही सांगतायत बा. बोल ना, तुला कायच्यासाठी फोन केला?
अं, तेच बाई, तू काही सांगितलं नाही. तू म्हणत होती का पोरीची बहीण येणार आहे, तू आपाशी विचारपूस कराले पाहाले, तर काही सांगितलं नाही तू ना?
हो पाय, तुले सांगायचं राहिलं संदीप, तर आली होती ना पोरीची बहीण आली होती, विचारपूस केलं, विचारलं तुझ्याबद्दल, मी सांगितलं सगळं.
मग बाई मग काय म्हणे? अं, काही जावं लागते पाहाले पोरीले?
आता संदीप तिनं काही सांगितलं नाही बा का पाहाले या आम्ही येतो, काही नाही सांगतो म्हणे. आता कमलापाशी सांगन ते काय आहे काय नाही, तर फोनच येईन कमलाले, तर कमला सांगन तर तसं समोर गोष्ट होईन मग तशी.
हम्म बाई मग असं वाटतं हुकते हे बी काम नाही होत नाही वाटते सक्सेस.
आतापासून काय डिमोटिवेट होतो रे ते तू, थांब ना, होईन ना, हे नाही तर दुसरं गेला का टाइम, अजून लय टाइम आहे तुझ्याजवळ, होईन होते, नाराज नको हो तू.
ठीक आहे बाई, मग ये मग तू आजच येतं का उद्या येतं तर ये मग.
हो ठीक आहे, तसं तर आजच येतो आम्ही.
हम्म लावला वाटते बहिणीने फोन. लग्नाशिवाय यार काहीच सुचून नाही राहिले याने. लग्न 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 होईन तर माहीत पडन मग. आले का भाऊजी? या बसा. बाई तर गेली बा आता, आताच फोन केलता म्या बाईले, तर आज येतो म्हणे, काही सांगता येत नाही म्हणे बा, पण आज येऊनच जाईन म्हणे. आज तर लवकर आला ना संदीप तू, उशिरा येणारा लवकर कसा काय आला बटा? येऊन जा लागते भाऊजी कधी कधी. बरं मग मानतं काय चहा मग आता? अं, तुझी बहीण नाही घरी तर मान ना आपल्या साडेभाटव्यासाठी मस्त एक कप चहा, दोन कप पिऊ मस्त बसून नाही? बरं बरं ठीक आहे भाऊजी, मानतो मी चहा. धुवा तुम्ही हात पाय धुवून.
पण बाबा ते आनंदपूर खेडच तर आहे, मला नाही करायचं आहे खेड्यातलं, पण तिथं काही सुविधा नाही राहत ना, काही नाही ना, काही प्रोग्रेस नाही ना, काही नाही. मला नाही, मला शहरातलं पाहिजे.
पण बाई प्रगती राहतेत ना बेटा तरी तिथं तिथं राहतेत ना मा लोक, राहतेत, जगतेत, खातेत, पितेत, कपडा लत्ता, शिक्षण, नोकऱ्या, लग्न सारच होते बेटा खेड्यात बी. हा खेडं म्हणून आपण नाकाराव नाही. हा जे जो प्रोग्रेस शहरात आहे तोच प्रोग्रेस खेड्यात बी आहे, फक्त व्यक्ती करणारा पाहिजे. हं? खेड्यातलं जीवन तर एकदम चांगलं. हा आपल्या निसर्गात, निसर्गाच्या खाली हं? आपली तब्येत चांगली राहते शहरातल्यापेक्षा खेड्यामध्ये.
राहतेत बाबा तिथं बी लोक, पण ते अं, तसेच राहते. मला नाही. अं, आणि जर मला नोकरी करायची असली तर मग ते खेड्यातून कुठं जाईन मी नोकरी करायला? तिथं नोकरी भेटन काय?
तर नोकरी करायची गरजच नाही ना तुले. हा आता पोरगच कमावते म्हणते वीस पंचवीस हजार, तर तुला काय गरज आहे नोकरीची? आणि आता ते आनंदपूरले तो बहिणीच्या घरी राहते, पण तो कोकणातचा होय म्हणते. हा राहीन राहीन तिथं चाललं जाईन कोकणातले, तिथं शेती बाडी सर आहे त्याचं.
कोकणातले कुठं? तिथे तर गाव गावागावच आहे ना, गावामध्ये नाही एखाद्या. आणि मग मला वावरात काम करायला लावून मग मी वावरात एवढं शिकून सवरून वावरात काम करू काय?
मग काय होते करशील तर? हं? दिमागानं करायचं, शारीरिक मेहनत नाही करायची. हं? वावर बी काय कमी आहे काय? केलं तर वावरात बी लय सरकारी नोकरीच्या सारखा पैसा आहे.
नाही बाबा, मला ना आई, मला मला खेड्यात करायचाच नाही.
मग कोणता शहरातला येईन बेटा? हा शहरातले खेड्यातला नाही म्हणतो आणि शहरातला म्हणतो, तेच गत आहे शहरात बी न खेड्यात बी. चांगलं निघालं तर बरं आणि वाईट निघालं तर मग मग काय करशील? खेड्यातले लोक काही अलग नाही आणि शहरातले लोक काही अलग नाही, लोक सारखेच राहते, फक्त गावाचा फरक राहते. तिथं जराशी पॉप्युलेशन जास्त राहते, पब्लिक जास्त राहते, खेड्यात पब्लिक कमी आहे, तोच फरक आहे बेटा. शाळा तिथंही आहे, दुकानं दाकानं तिथंही आहे, सगळं आहे तिथं.
पाचवीपर्यंत आहे फक्त, पाहिलं मी ते आनंदपूर. हो, पाचवीपर्यंत शाळा आहे तिथं, समोर आहेच नाही.
आता मग गाड्या घोड्याची सुविधा आहे ना बेटा, तिथून लोक जातातच ना शाळेत, हं? नोकऱ्याही करते. हा तू सांग बा, काय तुझा निर्णय आहे आता सांग, तू पोरगा चांगला आहे.
एक वेळा पाहिले काय हरकत आहे प्रगती, पोरगा चांगला आहे, चांगला निघाला तर तू शहरात घेऊन जातो त्याले, तो नोकरी शहरातच करते. हं? तिथं राहायचा शहरामध्ये जरुरी आहे का? आता एकटा आहे म्हणून तो बहिणीपाशी आहे, लग्न झाल्यावर बी बहिणीपाशीच राहीन असं काही आहे का?
बरं ठीक आहे, मग पाहून घेऊ. पाहुणे येऊन राहिले काय तर?
नाही आता तुझे बाबा जाईन, तुझे बाबा पाहतील, सोयशीर वाटलं तर बोलावून ते येईल, नाही तर नाही बोलावून.
ठीक आहे, तुमच्या मतानं जसं वाटते तसं करा. तसंही आईबापाच्या मनानं केलेलं कधी वाईट नाही होत, एवढं मला समजते. नाही बाबा, तुम्ही काय माय वाईट कराल काय?
बस अशा समजदार पोरी पाहिजे. अशा समजदार पोरी असल्या ना तर झालं बापाचं नाक उच्च. अशी माझी पोरगी समजदार पाहिजे बा, माझ्या दोन्ही पोरी तशा समजदार आहे. बरं ठीक आहे, मी तुला वाईट नाही करून बेटा. हं? मी पाहून येतो, सोयशीर वाटलं तर मी पाहुणे बोलावतो, नाही तर मी तिथंच मना करतो. ठीक आहे बेटा.
बरं बाबा ठीक आहे.
हॅलो, बोलाई.
काय करून राहिली होती ललिता?
काही नाही आई, हेच अं, साफसफाई करून राहिली, पोसपास करून राहिली. बोल ना, काय म्हणे बाबा? बोलली का बाबा संग?
हो, बोलली मी त्या बापा संग आणि प्रगती संग बी बोललो आम्ही.
हा हा काय म्हणे मग?
हो म्हणते, प्रगती बी हो म्हणते, पहा म्हणते तुमच्या मतानं व्यवस्थित असन तर. आणि ते बाबा बी म्हणते पाहतो म्हणते, जाऊन म्हणते, जाऊन पाहिले काय हरकत आहे म्हणते. तर उद्याच जातो म्हणते मग ते बाबा. काय लांब लांब पाहिजे आता, टाइम राह टाइम नाही राहिला ना आता. आता पाणी आदळलं का पेरणी सुरू करा लागते. हा, पेरणीचे कामधंदे लागते, तर उद्या जातो म्हणते मग ते बाबा.
असं असं, बरं आई, ठीक आहे. मग मी तिकडे फोन करून सांगून देतो मानंदीच्या सासूले का उद्या येते बा म्हणून. मग मानंदीची सासू तिकडे सांगून देईन. हा, उद्याच सांगतो मग, उद्या माय बाबा येते बा पाहाले म्हणून.
हो दे सांगून, उद्याचं सांगून दे, लांब लांब नाही पाहिजे. पाहून घेतलं ना आपलं निश्चिंत झालं. फालतू त्याच तेच ते तेच ते मनात ठेवणं. सांगून दे, उद्या चालले जाईन तो बाबा, सांगून दे तिकडे फोन करून.
हो आई, ठीक आहे, बरं ठेवतो.
हो हो ठेवतो.
या, जमलं.
सुनबाई.
मामाजी, <laughs> मी घराची साफसफाई करत होती. मामाजी कशी आले कडे अचानक टपकली पोच्च्या त्याच्या डोक्यावर आता, म्हणून कशी पळतो बापा इथून.
मोहनचे बाबा, काऊन हो तुम्ही काऊन पोचाचा कपडा, तो पुसा पासाचा कपडा घेऊन उभे आहे?
अगं काही नाही समोता, घे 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 या कपडा घे धर.
अमाय, काय झालं हे? पोचाचा कपडा घेऊन घेधर म्हणून गेले.